केलेले भैया?
ही अं, दोन दाते.
दोन दात आहे का? प्राईस काय सांगितली?
द्यायचे का?
हां,
अं, तुला सांगायला एक साठ आहेत.
फायनल फायनल किती होईल?
एक चाळीसला देऊन टाकू आपण.
एक चाळीसला का? किती अंदा आहे आता?
पहिल्यांदा आहे.
दुधाची काय गॅरंटी आहे?
दुधाची अं, आता पहिल्या रुग्णाची दुधाची गॅरंटी नाही राहत शक्यतो, तरी पण आपण वीस प्लसची गॅरंटी देऊ शकतो.
हां, वी बांधून राहशील का दुधाला?
हा, बिंदास.
मि- मित्रांनो चांगली गाई आहे, दोन दाती. अं, वी दुधाची गॅरंटी सांगितली वीस लिटर. ज्या कोणाला घ्यायची असेल यांना संपर्क करा. तर समोरची कशी दिली?
ती सहा दाते.
सहा दाते का?
हा, तिला टाईम आहे अजून एक पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे. दूध किती देईल तरी अंदाज?
तरी ती पंचवीस प्लस चालेल.
पंचवीस प्ले प्लस चाळण. आणि क- किती वेंदा आहे ती?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. प्राईस काय सांगितली तिची?
तिची अं, एक सत्तर सांगितले.
मित्रांनो एक सत्तर सांगितलेली आहे प्राईस. सहा दात केलेली आहे. अं, पंचवीस प्लस पंचवीस प्लस चालन. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट चौऱ्याऐंशी एक्केचाळीस.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट चौऱ्याऐंशी एक्केचाळीस. फायनल फायनल किती होईल तिची?
तिला एक साठला देऊन टाकू आपण. एक साठला देऊन टाकू.
एक साठला पूर होऊन जाईल व्यवहार. समोरची कशी किती कशी दिली? कशी दिली भैया?
हे आता गाभण आहे, पंचवीस लिटर दूध काढलेलं आहे.
पंचवीस काढलेलं आहे का? किती वंदा आहे?
तिसऱ्यांदी.
किती दिवसाची गाभण आहे?
दहा दिवस बाकी आहे.
दहा दिवस बाकी आहे का? अ, प्र-
हिला ही बी बघा. दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
सहा दात आहे.
दूध किती दिलेलं आहे?
हिला मागच्या हाताला बावीस लिटर काढलेलं आहे.
काय प्राईस सांगितली?
पंचवीस लिटर दूध दिलं.
प्राईस काय सांगितली?
प्राईस ते आपण लोकाला एकदा सांगतो, पण लाखा बहुतेक सोडून देऊ तिला.
लाखापर्यंत सोडून देतील. हिचे काय सांगितले?
हिचे लोकाला सांगायला नव्वद आहे, पण पंच्याऐंशी बहुतेक लोकाला देऊ सोडून.
हां, पंच
म्हणजे शेतकरी मित्र आल्यावर.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? चालेल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव पासष्ट सत्तेचाळीस तीस झिरो चार.
शहाण्णव पासष्ट सत्तेचाळीस तीस झिरो चार. आधीमध्ये फोन केला तर भेटून जातील.
कधी बी.
चालेल मित्रांनो, चांगल्या का चांगल्या काय यांच्याकडं. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
आमचं भेड आहे. एवढ्याला पाहिजे.
चालायचं.
हा.
किती दात केलेले?
ही सहा दाती.
ती मधली
कडदातावर आहे.
पलीकडची अं, किती किती महिन्याच्या गाभण आहे?
सहा दात. ही चार महिन्याची त्या पार्ट्या.
पारटे आहे का? प्राईस काय सांगितली तरी?
ही सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायला पंच्याहत्तर हजार एक एक एकीचे.
हा,
मग कमी जास्त किती होईल?
कमी जादा होईल ना व्यवहाराला आले.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याण्णव चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याण्णव चौसष्ट. अं, किती आणले होते आपण?
पाच.
किती राहिले मग आता? तीनच राहिल्या का? किती भावने गेलाय?
त्या साठच्या भावाने.
साठच्या भावने गेले. मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाराट्या आणि चार महिन्याची गाभण आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. कसे दिल्या काका?
सत्तर सत्तरला.
तपासून आहे का?
हा, चार चार महिन्याच्या.
चार चार महिन्याच्या. काय प्राइस सांगितली? सत्तर सत्तर.
हा, ऐंशी ऐंशी सांगितले होते.
कमी जास्त होईल का व्यवहाराला?
कमी जास्त सत्तर सत्तरला घेतल्या.
घेतल्या का आपण? अं, सांग सांगाय टायमाला किती सांगितले त्या?
ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजार. व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
भारी एकदम.
कुठले आपण?
बामणी चेडगाव.
चेडगावचे का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता सत्तर ऐंशी ऐंशी हजार सांगितले होते, सत्तर सत्तर हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे.
जाधव.
किती घेतलेले आपण टोटल? चार. पाहू शकता मित्रांनो. अं, किती महिन्याच्या गाभण आहे?
चार चार महिन्याचे.
चार चार महिन्याच्या गाभण आहे. दात किती गेलेले?
आवरीला आहे, आवरीला.
हावरीला आहे का?
सहा सहा दात.
सहा सहा दात. मित्रांनो तुम्ही पाहू शकता सहा सहा दात हावरीला, अं, सत्तर सत्तर हजार रुपयाला व्यवहार झाला.
राम हरीचे घोडेगाव.
रामहरीच्या काय, अं, गाय आहे या घोडेगाव.
माणिक जाधवने घेतल्या.
नंबर द्या नंबर.
नंबर सांगा ना आपला.
नव्याण्णव साठ सत्तेचाळीस बाराशे
नव्याण्णव साठ सत्तेचाळीस बाराशे चाळीस.
दोन्ही दोन तुमचं एक आणि ह्यो एक.
काय प्राईस सांगितली काका? काय प्राईस सांगितली? प्राईस काय सांगितली?
एकदा.
एकदा. दूध किती देईल तरी?
वीस लिटर द्यायला पाहिजे.
वीस लिटर द्यायला पाहिजे. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
होईल ना कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो
तीन
झिरो तीन अकरा पस्तीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? किती दात केलेले?
चार दात.
चार दाती आहे का? किती वेंदा आहे? पहिल्यांदा आहे का?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. मित्र दुधाला किती राहील तरी? तुम अं, दुधाला बांधून राहशाल का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता एच एफ जातीची प्युअर क्वालिटीची गाई आहे. अठरा लिटर दूध सांगते याचे आणि दुधाला पण बांधून राहते. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. मित्रांनो चांगली गाई आहे. किती दात केलेले?
कडदात आवरीला आहे.
कडदात आवरीला आहे का? किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुधाची कॅपॅसिटी किती?
बावीस लिटर.
बावीस लिटर. बांधून राहशाल का?
हा.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा एकोणसत्तर अठ्ठावन्न.
पंधरा एकोणसत्तर अठ्ठावन्न.
प्राईस काय सांगितली? प्राईज
प्राईस सांगायला एक चाळीस.
सांगायला एक चाळीस. अं, कमी जास्त होईल का? आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटी एच एफ जातीची का गाई आहे, तिसऱ्यांदा आहे. सांगायला दो व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. आधीमध्ये फोन केला तर यांच्याकडे भेटून जातील. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
बोला तपासून तपासून.
ते बोलणार आहे का?
हा, ते बोलते.
किती दात केलेले आहे काका?
हा, सहा दाते.
किती दात केलेले? सहा दात आहे का? तपासून आहे का?
एक पार्टी, एक तपासून.
कोणती पार्टी आहे?
अलीकडची पार्टी.
अं, दूध किती आहे?
सात.
सा सात लिटर.
सात. हा.
अं, दुधाला बांधून राहशील का?
हा.
मोबा आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्तर अठ्ठावन्न एकावन्न एकोणसाठ सव्वीस.
सत्तर अठ्ठावन्न एक्कावन्न एकोणसाठ सव्वीस. नाव काय आपलं?
अनिल टेमकर.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो.
काय प्राईस सांगितली बरं?
सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस आहे. व्यवहारला बसलो क कमी जास्त होईल का?
कमी जादा.
किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
आणि पलीकडची?
तपासून आहे.
किती महिन्याची?
ती चार महिन्याची.
चार महिन्याची का? अ, आणि प्राईस काय सांगितली तिची?
ती बी सहा दाते. तिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या का पाराटी आहे, खाली पण आहे काही. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या का गाय आहे.
बोला मा बोला. अरे भाऊ, पुढं वळ.
किती दात केलेले भैया?
भाऊ, कोणाला आहे कोणाला?
कोणाला आहे का? काय प्राईस सांगितली?
भाऊ, दहा बारा लिटर दूध आहे. चल, बिगर भाला बरं का, घर जाऊन लाथा नाही खायच्या.
प्राईस काय सांगितली भैया?
साठ हजार रुपये भाऊ सांगायला.
साठ हजार. गाभण आहे का?
हा.
तर दूध किती देईल तरी तो अंदाज?
दहा लिटर दूध आहे भाऊ.
दुधाला पिलू पिळून राहशील का आपलं बांधून?
पक्क.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्तर वीस शहात्तर एकोणसत्तर ब्याण्णव.
सत्तर वीस शहात्तर एकोणसत्तर ब्याण्णव. नाव काय आपलं?
अभिषेक शिखरे.
इथंच रस्ते इथंच असते ना आपले दावण? आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटा भेटा.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गाई आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. कशी दिली काका?
सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? खाली काय आहे तिच्या?
गोर आहे गोर.
गोर आहे का? दूध किती दिल तरी?
तीन बारा तेरा लिटर.
बारा तेल. दुधाला बांधून राहशील का?
दुधाला बांधून कोण राहतं दादा?
तर आप
ओ, चाळीस हजाराला होईन का तुमची?
नाही नाही, एवढा फरक आहे का? हजार दोन हजाराचा फरक राहतो.
केवढ्याला होईन?
फायनल फायनल कितीला होईल?
फायनल फायनल देऊन टाकू तुम्हाला साठ हजार रुपयाला.
साठ हजाराला. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर घ्या ना, एकोणनव्वद त्र्याऐंशी अठरा एक्क्याण्णव तेरा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी अठरा एक्क्याण्णव तेरा. आधीमध्ये फोन केल्यावर भेटेल ना?
भेटल भेटल.
मित्र
यांचा गाडी आहे. चार कोणती आपली? अशोक लेलंड.
मित्रांनो, यांच्याकडं हे साठ हजार रुपयापर्यंत फायनल होईल. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.